नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police Bharti YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. हजूर साहेब गुरुद्वारा कोणत्या शहरात आहे? नांदेड. भंडारा जिल्ह्याचा आर टी ओ क्रमांक काय आहे? M H thirty six. महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. ब्रह्मदेशाच्या थिबा राज्याचा राजवाडा महाराष्ट्रात कोठे आहे? रत्नागिरी. चामोर्शी तालुक्यातील चपराळा अभयारण्य या नावानेही ओळखले जाते. प्रशांत धाम. विदर्भात म्हणून गणल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रदेशात कोणत्या दोन प्रशासकीय विभागांचा समावेश होतो? नागपूर, अमरावती. कोणती टेकडी खटाव विभागात येत नाही? वगळगड. महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून खालीलपैकी कुठले अभयारण्य ओळखले जाते? नांदूर माधवेश्वर. महाबळेश्वर महाड मार्गावर कोणता घाट आहे? आंबेनळी. सातारा, सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यातून खालीलपैकी कोणती नदी वाहते? कृष्णा. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया. भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? झारखंड. जायकवाडी धरण गोदावरी नदीच्या कोणत्या उपनदीवर बांधलेले आहे? सिंदफणा. मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय कोठे आहे? वाई. भीमा व तुंगभद्रा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? कृष्णा.
महाराष्ट्राची राजधानी कुठे आहे? मुंबई. नक्षल चळवळीची सुरुवात गडचिरोलीत कोणत्या तालुक्यापासून झाली? सिरोंचा. मच्छीमाराचे शास्त्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा महाराष्ट्रात मुंबईबरोबर कोणत्या ठिकाणी आहेत? सातपाटी व रत्नागिरी. बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासून निर्माण झालेल्या महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशातील कोणत्या काळ्या कसदार जमिनीतून कापसाचे व ऊसाचे चांगले पीक मिळते? रेगूर. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना पोलीस उपकेंद्र मदत केंद्राचा योग्य क्रम कोणता? कोरची, किगुल, रमारापत्ती, सावरगाव. गोंडी भाषेत रानमुक्कर म्हणजे काय? गेडापट्टी. बिजापूर व गडचिरोली जिल्ह्यातील सीमेवर कोणती नदी वाहते? इंद्रावती. खालीलपैकी कशाची लागवड कोरडवाहू जमिनीत केली असता फायद्याचे व सोयीस्कर ठरेल? फळझाडे. पूर्व महाराष्ट्रातील विशेषतः चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत जलसिंचन तलावास काय म्हणतात? मालगुजरी. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक महानगरपालिका आहेत? ठाणे. खालीलपैकी कोणती भीमा नदीची उपनदी नाही? दारणा. नांदेड हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? गोदावरी. भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? मुंबई. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? दापोली. महाराष्ट्र राज्य वन विभागाचे मुख्यालय कोठे आहे?
नागपूर. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.